दोस्ती कट्टर तर कुठं बी टक्कर. आपण आयुष्यात काय फॉलो केलं असेल नसेल, पण हे वाक्य मनापासून फॉलो केलं. आपल्यासाठी आजवर आदर्श दोस्ती होती दिल चाहता है मधली, रंग दे बसंती मधली, डॉन नंबर वन मधली. पण आता आपला आदर्श बदललाय. जीवनाच्या या टप्प्यावर आपल्याला कळलंय, आपण पैसा नाही कमवला तरी चालतंय, आपल्याला चार लोक ओळखत नसली तरी चालतंय, आपल्याकडं बँक बॅलन्स नसला तरी चालतंय, पण आपल्या आयुष्यात एक दोस्त पाहिजे बजरंग कोळीसारखा, ज्याला लोक आपल्याबद्दल विचारतील आणि तो म्हणल मोठा राकीस होता. आपला दोस्त आपल्याला फेमस करेल, इतका फेमस की नुसतं सुखा पाटील नाव घेतलं की लोक बांधावरून बाजूला झाली पाहिजेत. तुम्ही नुसतं इंस्टाग्राम उघडून बघा, सुखा पाटीलचे किमान 2-3 रील दिसतील. 35 भाकऱ्या खायचा, नुसतं दूधच प्यायचा, हा किस्सा पुन्हा पुन्हा बघायला मिळेल. मग तुम्ही हे म्हातारं लागला आबाळ हाणायला असं म्हणत रील स्क्रोल कराल आणि खाली रील दिसेल ते हॉटेलचं. एका हॉटेलमध्ये धोतर आणि बंडी घालून डोक्याला मुंडासं गुंडाळून दोन जिगरी दोस्त येतात. हॉटेलवाला 35 भाकऱ्यांची ऑर्डर देत ताल करतो आणि प्रत्यक्षात 2-4 भाकऱ्या कुस्करून वाढतो. दोघं दोस्त भाकर आणि रस्सा वारपायला सुरुवात करतात आणि बॅकग्राऊंडला शब्द घुमत राहतो, सुखा पाटील मोठा राकीस. सुखा पाटील इन्स्टावर एवढा ट्रेंड झाला की आता हॉटेलवाले त्याला जेवायला बोलवून आबाळ हाणायला लागलेत. पण sukha patil आहे कोण? हा मोठा राकीस एवढा फेमस कसा झाला? आणि sukha patil खरंच 35 भाकऱ्या खाऊ शकतोय का? आबाळ हाणायची माहिती आबाळ न हाणता देतो. निवांत बघा, तुम्हाला कुठं 35 भाकऱ्या खायला जायचंय. नमस्कार, मी लईत लई 2 भाकऱ्या खाणारा चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सगळ्यात आधी जिव्हाळ्याचा विषय, sukha patil हाय कोण? तर लय जिगरबाज माणूस, शेतात राबणारा, मेंढरं राखणारा, विहिरीतलं पाणी काढणारा माणूस. पण गडी खायला वाघ, दूध प्यायला वाघ आणि संडासला गेल्यावर तर विचारूच नका. आता एखादा माणूस किती जेवतो आणि त्या जेवणाचं पुढं काय करतो हे आपल्याला माहीत असायचं कारण नाही. त्यामुळं सुखा पाटलांच्या एवढ्या पर्सनल डिटेल आपल्यापर्यंत पोहोचायचा काही विषय नव्हता. पण banda rupaya नावाचं एक यूट्यूब चॅनल आहे, खतरनाक चॅनल. गावातल्या माणसांना कॅमेरासमोर बसवतंय आणि म्हणतंय बोला. गावातली इरसाल माणसं किस्से सांगतात, आठवणी सांगतात, कधी भावूक होतात आणि हळूच आबाळ हाणून जातात. बजरंग कोळी हा असाच इरसाल माणूस. आता वयाचं म्हणाल तर आपल्या आज्या एवढे, पण बोलायला लागला की दोस्तच वाटतो. याच बजरंग कोळींचा या चॅनलवर एक व्हिडिओ आला आणि त्यांनी सांगितलं, sukha patil 35 भाकरी खात होता, 1000 कडब्याची पेंडी एकटा बांधत होता, पाणी प्यायचा नाही, फक्त दूधच, 35 मक्याची कणसं, एका वाफेच्या शेंगा, 5-6 देशी ऊस, एका विहिरीतलं सगळं पाणी काढायचा. बरं, एवढं सांगून गडी थांबला नाही, खाल्लेल्या अन्नावर प्रोसेस काय होते हे पण सांगून मोकळा झाला. इथून चर्चेत आला sukha patil मोठा राकीस. आता सुखा पाटलाचं खरं नाव सुखदेव क्षीरसागर, गडी मूळचा सोलापूरच्या मंगळवेढ्याच्या घरनिके गावचा, सध्या राहिला गादेगावला. आता वय गेले 85च्या पुढं, पण अजूनपर्यंत शेतीत राबणं सुटलेलं नाही. डोक्यावर कुऱ्हाडीचा वारा झेलल्यानं एक डोळा निकामी झालाय, पण अंगातली रग अजून शाबूत आहे.
या banda rupaya चॅनलनं सुखा पाटलाची पण मुलाखत घेतली, ज्यात पाटलानं सांगितलं, मी विहिरीचं पाणी काढायला जायचो, त्यावेळी सकाळी 7 भाकरी खाऊन जायचो, मी 2 तांब्या कालवण खायचो, दूध प्यायचो, खाणं भरपूर होतं. त्यावेळी मला दिवसाला 4 लिटर दूध जिरत होतं, मेंढरं राखायचो, विहिरीतून पाणी बाहेर काढायचो, तेवढाच माझ्या अंगावरून घाम खाली पडायचा, इतकं काम असायचं. त्यावेळी अंगात जीव होता, काम केल्याशिवाय गती नसायची. थोडक्यात साधा माणूस, गावात राबणारा. पण बजरंग कोळीच्या इंटरव्ह्यू मधला एक सीन इंस्टाग्रामवर आला आणि प्रचंड व्हायरल झाला. sukha patil इन्स्टा स्टार झाला एका रात्रीत, एका रीलच्या जोरावर. मग चर्चा सुरू झाली, sukha patil खरंच इतकं खायचा आणि खरंच बांध भरून, तुम्ही हुशार हे वाक्य पूर्ण केलं असेल, आता खरंच खायचा का यावर नंतर बोलू, आधी बोलू sukha patil व्हायरल कसा झाला याबद्दल. आता मनापासून सांगा, सुखा पाटीलच्या खाण्याचा व्हिडिओ तुम्ही एकदा दोनदा लईत लई 5 वेळा बघून हसाल, पण तो तुम्हाला दिसत मात्र सारखा राहील. विषय कसा असतोय, इन्स्टावर कुठल्याही क्रिंज कंटेंटचा एक सीझन असतोय, त्यामुळं क्रिंज समजला जाणारा कंटेंट तेव्हा हमखास व्हायरल होतोय. आता कच्चा बदामचा डान्स घ्या, त्याच्यात काय कला नव्हती, काय अर्थ नव्हता, पण व्हिडिओ व्हायरल झाला आणि मोठी मोठी लोकं त्यावर नाचून थकली. त्यापेक्षा वाढीव किस कलर की चड्डी पहने हो आप हे विचारणाऱ्या काकू, आता हिला काय करायचंय हा प्रश्न डोक्यात यायला पाहिजे होता, पण लोक कमेंटमध्ये कलर सांगत बसली, त्याचं आपल्या स्टाईलमधलं व्हर्जन बनवू लागले. एक काळ या काकूंचा होता तसा गौतमीचाही होता. पांढऱ्या साडीतल्या एका स्टेपनं मार्केट जाम करून टाकलेलं. हा विषय एवढा बहरला की गावागावात गौतमीचे शो लागायला लागले, सुट्टी नाहीच. आता हा व्हिडिओ बघत असलाच तर मुळशी पॅटर्नच्या पाटलासारखा सूरज चव्हाण पण म्हणेल, असाच थाट होता आमचा पण, कदाचित तुमच्यापेक्षा जास्तच गुलीगत. थोडक्यात प्रत्येक क्रिंज वाटणाऱ्या कंटेंटला आपापली स्पेस मिळते. हा क्रिंज कंटेंट लोकांना आवडतोय, व्हायरल होतोय आणि तेवढ्या काळापुरतं रीतसर मार्केट खातोय. हा सगळा खेळ आहे अल्गोरिदमचा, जो क्रिंज कंटेंट उचलतो आणि दाखवत राहतो प्रत्येक वेळी, भले समोरचा माणूस निव्वळ आबाळ आणत असला तरी. हे झालं कंटेंट व्हायरल होण्याबद्दल. आता आणखी एक महत्वाचा प्रश्न, sukha patil खरंच 35 भाकऱ्या खायचा का? आजवर तुम्ही बजरंग कोळी आबाळ हाणतोय म्हणून सुखा पाटलाला हलक्यात घेतला असणार, त्यात सुखा पाटलाच्या जेवणाचा कुठला लिखित पुरावा नाही, त्यामुळे विश्वास ठेवणं आणखी कठीण. आता एक लिखित पुरावा सांगतो, बत्त्या डीम होतील. पुण्याच्या काकांची गोष्ट ऐका. पेरुगेट पोलीस चौकीजवळ महादेव काशीनाथ गोखले नावाचे एक काका राहायचे. त्यांना सगळेजण बाबूराव म्हणून ओळखायचे. बाबूराव रोज पहाटे 3:30 वाजता उठायचे. पेरुगेट जवळच्या आपल्या घरापासून धावायला सुरू करायचे, ते थेट कात्रज मार्गे खेड शिवापूर, तिथून डायरेक्ट सिंहगड, मग परत खडकवासला मार्गे पुण्यात पेरुगेटच्या दुकानात 9च्या ठोक्याला हजर. हा दिनक्रम वयाच्या 21व्या वर्षी सुरू झाला, ते 90 वर्षांपर्यंत सुरूच होता. सहज म्हणून घरातून फिरायला निघायचे आणि लोणावळ्याला जाऊन यायचे, तेही पायी. शीर्षासन करून फक्त दोन्ही हातांवर पर्वती चढायचे, तर कधी पाठमोरं चढायचे. आपल्या बायकोला पाठंगोळीवर घेऊन पर्वती चढायचा विक्रम तर 43 वेळा केला होता. थोडक्यात माणूस प्रचंड कष्ट करायचा आणि प्रचंड खायचा.
वयाची 90 वर्ष पूर्ण केल्यावरही एकावेळी 90 जिलब्या पैजेवर सहज फस्त करायचा. त्यांचे एक मित्र होते साताऱ्याचे तुळशीराम मोदी, ते त्यांना सकाळच्या नाश्त्याला खास 1 किलो कंदी पेढे पाठवून द्यायचे. पुण्याच्या सुप्रसिद्ध काका हलवाईमधून रोज 1 किलो पेढे त्यांच्या घरी पोहोचवले जायचे. बाबूराव रोज जेवणाला 15 भाकऱ्या खायचे आणि हे त्यांच्या शरीरयष्टीकडे बघून जाणवायचं सुद्धा नाही. बाबूराव 103 वर्ष जगले, फिट राहून, प्रचंड खाऊन, प्रचंड व्यायाम करून. त्यांच्याबद्दल हे सगळं स्वतः सुधीर गाडगीळ यांनी आपल्या लेखात लिहून ठेवलंय. हे लिखित आहे म्हणून आपला विश्वास बसतो. माणूस रोज एवढा चालतोय म्हणल्यावर खात असेल एवढ्या भाकऱ्या हे सुद्धा पटून जाते. आता ग्रामीण भागात तर असा आहार घेणं ही लई कॉमन गोष्ट आहे. सुखा पाटलाचंच उदाहरण घ्या. माणूस भर उन्हात एक अख्खी विहीर रिकामी करायचा म्हणजे किती ताकद लागत असेल. आपला आणि विहिरीचा संबंध फक्त सैराटचा परशा विहिरीत पडायला लई वेळ घेतो हे बघण्यापुरता मर्यादित राहिला असेल तर पाहुणं आपल्याला याचा अंदाज नाही यायचा. गावातली आणि शहरातली लोक त्या काळी प्रचंड राबायची, तेव्हा प्रत्येक गोष्टीत कष्ट होते आणि जेवणाचे उगा चोचले नव्हते. त्यामुळं खात असेल 35 भाकऱ्या. राहिला प्रश्न दुधाचा, तर धोनी 4 लिटर दूध पितो यावर विश्वास आपल्याच पिढीनं ठेवलेला, त्यामुळं उगा याची त्याची मापं काढण्यात काहीच पॉईंट नाही. आता साहजिक एका वेळी 35 भाकऱ्या, पाणी नाही, नुसतं दूध यावर विश्वास ठेवणं अवघड समजलं तरी खरं खोटं देवाला माहिती. पण कधी हा विचार केला का की sukha patil व्हायरल कसा झाला? अल्गोरिदम तर आहेच, पण मेन विषय म्हणजे sukha patil, बजरंग कोळी ही माणसं बोलायला लागली की त्यांचं बोलणं कनेक्ट होतंय. आमच्या गावात पण असलं इरसाल म्हातारं होतं म्हणून, नाहीतर ऐकायला लय भारी वाटतंय असं म्हणून तरी कनेक्ट होणं हे व्हायरल होण्याचं मेन लॉजिक. त्यात ऐकता ऐकता वेगळं काहीतरी कळतंय, त्यात ते आपलं वाटतंय. आता समजा इन्स्टा नसतं, रील्स नसत्या, तर तुम्हाला sukha patil किती मोठा राखीस होता हे कधी समजलं असतं का? तर नाही. तुम्हाला वेगळी माहिती आणि मला व्हिडिओ बनवायला विषय कसा मिळाला असता? सगळा खेळ कनेक्शनचा. बाकी जो कंटेंट तुम्हाला आवडतोय तो दुसऱ्याला क्रिंज वाटतोय आणि वाईस वर्सा. पण क्रिंज पे दुनिया कायम है हे अंतिम सत्य. अगदी कमालिनी महंताची शपथ. कोण कमालिनी हे हुडकायला जाऊ नका, हुडकलं तर मला शिव्या देऊ नका. बाकी काय असो नसो, सुखा पाटलामुळं दोन गोष्टी कळाल्या. पहिली गोष्ट, आयुष्यात कधी कोण कसं आणि किती क्रिंज कंटेंट दिल्यावर व्हायरल होईल माहीत नाही. दुसरी गोष्ट, भले एक भाकरी खा, खाल्ल्यावर कोणाला त्रास होईल अशी कामं करू नका. ग्लास भरच दूध प्या किंवा काहीही कष्ट करू नका, पण एक बजरंग कोळी सारखा मित्र कमवा, जो आपण केलेले न केलेले पराक्रम छातीत ठोकून सांगल आणि वर म्हणल त्यो मोठा राकेश. आता कमेंटमध्ये आबा आणण्याची स्पर्धा सुरू करा आणि 35व्या भाकरीपर्यंत पोहोचण्याआधी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.